सर्वसामान्य जनतेचे पैसे बँकेत सुद्धा सुरक्षित नाही आहे. हा लय मोठा स्कॅम आहे. याच्यामध्ये खूप मोठे बँकेचा मॅनेजर असो या पूर्ण टीम त्याच्यामध्ये खूप इन्व्हॉल्व आहे. मोठं रॅकेट आहे.
मित्रांनो, अमरावती येथील जयस्तंभ चौकातील कोटक महिंद्रा बँकेच्या शाखेत एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. येथील कर्मचाऱ्यांनी एका खातेदाराच्या संमतीशिवाय त्याच्या खात्यातील 10,000 रुपये रक्कम परस्पर स्टॉक मार्केटमध्ये गुंतवून फसवणूक केल्याचा आरोप आहे. प्राप्त माहितीनुसार खातेदाराने दिनांक 19 जुलै 2025 रोजी शाखेत भेट दिली असता कर्मचाऱ्यांनी त्याच्या विड्रॉल लिमिट वाढवण्यासाठी मोबाईल वापरून काही प्रक्रिया केली. यानंतर त्याला स्टॉक मार्केटशी संबंधित 10,000 रुपयांचा व्यवहार झाल्याचा SMS मिळाला. मित्रांनो, पुढील चौकशीत संबंधित खात्यातून एकूण 10,000 रुपये दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर करून अनधिकृत गुंतवणूक करण्यात आली. सदर व्यवहाराबाबत संबंधित खातेदाराला 10 दिवसांनी संशय आल्यावर बँकेत चौकशी केली असता फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला. मित्रांनो, सदर प्रकरणात बँकेतील कर्मचाऱ्यांनी संगनमत करून आर्थिक फसवणूक केल्याची शक्यता असून या प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांवर फौजदारी स्वरूपात गुन्हा दाखल करावा अशी मागणी ग्राहकाने केली आहे. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधीने घेतलेल्या प्रहार संघटनेचे महानगर प्रमुख बंटी रामटेके यांच्या प्रतिक्रिया.
आज भाऊ, जे तुम्ही इथं रिपोर्ट वगैरे दिलेला आहे, कशा संदर्भात आहे?
जयस्तंभमध्ये महेंद्र कोटक शाखा बँक आहे महेंद्र कोटक. तिथे जे खातेदारांचे खाते आहे, एक प्रतीक म्हणून आहे, त्याचं जे खातं आहे तिथे त्या बँकेमध्ये, त्या खातेदाराला न सांगता न विचारता बँकेत त्यांना बँकेमध्ये त्याच्या खात्यामध्ये त्याचं जे खातं होतं रनिंग खातं, त्या खात्यात त्यांनी डीमॅट अकाउंट आणि त्याच्यात ते ट्रेडिंग केली आहे त्यांनी. ही माहिती खातेदाराला खोटं बोलले की तुम्ही बँकेमध्ये या, तुमचे 30,000ची जे लिमिट आहे ते आम्ही 2 लाखापर्यंत करतो असं बोलावलं. त्यांनी बँकेत बोलावलं, त्या बँकेमध्ये हे गेले, यांचा मोबाईल त्याच्याजवळ दिला लिमिट वाढवासाठी. त्यांनी 10 ते 15 मिनिटात यांचा मोबाईल वापरला आणि ग्राहकाला न विचारता त्यांनी त्याच्यात ट्रेडिंग केली, यांच्या खातं उघडलं डीमॅटचं. आणि असे कित्येक या जितके खातेदार आहे, आम्हाला पूर्ण संशय आहे की या जिल्ह्यामध्ये त्या बँकेमध्ये जितके खातेदार आहे त्यांना न सांगता ते त्यांच्या खात्यामध्ये डीमॅट खातं डीमॅट ओपन करत असेल आणि त्याच्यातून ट्रेडिंग करत असेल. ही 15 दिवसांनी ही गोष्ट लक्षात आली, नंतर त्यांनी विड्रॉल दिला. म्हणजे गंभीर बाब आहे. हे आमचे सर्वसामान्य जनतेचे पैसे बँकेत सुद्धा सुरक्षित नाही आहे. हा लय मोठा स्कॅम आहे. याच्यामध्ये खूप मोठे बँकेचा मॅनेजर असो या पूर्ण टीम त्याच्यामध्ये खूप इन्व्हॉल्व आहे. हे मोठं रॅकेट आहे. हे रॅकेट पकडणं, पर्दाफाश करणं, यासाठी आम्ही पुढील CP साहेबांनाही भेटू. या तक्रारीमध्ये आम्ही पाठपुरावा करू की याच्यात काय होते, हे रॅकेट सापडलंच पाहिजे. याचा आम्ही लवकरात लवकर खुलासा करू.
आता पोलिसांनी त्याला येथे बोलवलं आहे का?
आता ही तक्रार आम्ही इथं स्टेशन डायरीवर दिली. ठाणेदार साहेब नव्हते, मीटिंगसाठी CP ऑफिसमध्ये गेले होते. त्यांना या प्रकरणामध्ये चांगल्या अधिकाऱ्यापाशी आम्ही चौकशी देतो आणि हे पूर्ण याच्यातले सर्व बोलावून तुमच्या खात्याची चौकशी आणि याच्यात बाकीचं काय केलं असेल त्यांनी या ग्राहकासोबत ते पूर्ण चौकशी चांगल्या अधिकाऱ्याच्या हाताने आम्ही करतो असं साहेबांनी फोनवर बोललो.
ते हे झालं किती दिवसा अगोदर आहे तुमच्यासोबत?
हे झाला 19 तारखेला, याच महिन्यात 19 तारखेला झाला आणि जुलै महिन्यात 19 तारखेला झालं आणि या महिन्यात त्यांनी आता 6 तारखेला आज त्यांनी बँकेत बोलावलं आणि हा सर्व गोड भंगार जो त्यांनी हे जे फसवणूक केलेली आहे ही फसवणूक आज आमच्या डोळ्यासमोर, ग्राहकाच्या डोळ्यासमोर आलेली आहे.
जुलै महिन्यात.
ग्राहकांना जशीच आमच्याजवळ धाव घेतली, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये धाव घेऊन सखोल चौकशी या प्रकरणाची लावून हे पूर्ण जे याच्यात ग्राहक फसलेले असेल, ग्राहकासोबत जे फसवणूक झाली असेल त्याचा लवकरात लवकर भंडाफोड होऊन या जे यांनी जे हे केलं आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
हे कोटक महिंद्रामध्ये जेही आता कस्टमर असेल, जेही ग्राहक असेल, त्यांना तुमचं काय हे आहे, आव्हान आहे?
आम्हाला सर्वांना आमची कळकळीत या ग्राहकांना आमची विनंती आहे की तुम्ही तुमचे हे जे खाते आहे तुमचे, तुम्ही मोबाईल चेक करा, तुम्ही मॅसेज पहा आणि जर तुमच्यासोबत जर असं काही झालं असेल तर स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार साहेबांना भेटा, काही अडचण आली तर आम्हाला भेटा, आम्ही कार्यकर्त्यांना. पण हा जर तुमच्यासोबत असं झाला तर हा खूप मोठा फ्रॉड आहे, हा खूप मोठा तुमच्यासोबत झालेला फ्रॉड आहे. हा जनतेसमोर या जिल्ह्यासमोर हा फ्रॉड आला पाहिजे.